एका परीक्षेमध्ये दिनूला मार्क कमी मिळाले. त्याच्या दृष्टीने त्याला वाटले, आपण कॉपी करून पाहून लिहिले त्याला 30 मार्क जास्त आहेत. एका परीक्षेमध्ये दिनूला मार्क कमी मिळाले. त्याच्या दृष्टीने त्याला तसे वाटले. आपण ज्याचे कॉपी करून पाहून लिहिले आहेत त्याला 30 मार्क जास्त आहेत. म्हणून त्याने शिक्षकाला विचारायचे ठरवले. ज्या मन्याचा सर्व पेपर त्याने पाहून लिहिला तो काय फार हुशार नव्हता, पण त्याने झेरॉक्सची कॉपी केली होती एवढेच. दिनूला मार्क कमी पडल्याची खंत होती. त्याने शिक्षकाला विचारायचे ठरवले. शिक्षक वर्गात आले तसे दिनू उठून उभा राहिला. शिक्षक म्हणाले, आज काय झाले? कोणाशी भांडण केले? दिनू म्हणाला, आजचा प्रश्न वेगळाच आहे. मी मन्याचा पेपर पूर्ण कॉपी केला, पण त्याच्यापेक्षा मला मार्क कमी मिळाले, ते कसे? शिक्षक म्हणाले, त्याने कॉपी केलेलीही आमच्या लक्षात आलेलीच आहे. कॉपी करताना तू घाईघाईने शब्दांचा काना उकार मात्रा अनुस्वार वेगळ्या शब्दांना जोडल्यामुळे उत्तराचा अर्थच बदलला आहे. त्याच्यामुळे तुला मार्क देता आले नाहीत. शिक्षक म्हणाले, तसे तुम्ही दोघेही मूर्खच आहात. कॉपी तरी का करावी? कॉपी करून आपल्या आयुष्यात काही प्रगती होत नसते. कॉपी करणार म्हणून आपण कधी अभ्यास करीत नसतो. दुसऱ्याची नक्कल आपण किती दिवस करणार? कावळा व बगळा हे त्यांच्या जागी श्रेष्ठच आहेत. कावळ्याने कधीही रंग बदलण्याचा प्रयत्न करू नये. शिक्षक म्हणाले, कॉपी करणे कलाही नाही आणि अपराधही नाही. ती स्वतःला फसवण्याची एक कल्पना आहे. ज्याचा स्वतःवरच विश्वास नसतो तो आयुष्यात कधीही काही करू शकत नाही. दिन्याच्या व मन्याच्या डोक्यात विचारचक्र चालूच होते. दोघेही स्वतःला फसवत होते. आपण कोणाचीही नक्कल करायची नाही, जसे आहोत तसेच आपण राहायचे असे त्यांनी ठरवले. आपल्याला जिथे आवड आहे तेच आपण करायचे. कॉपीवर कितीही प्रतिबंध केला तरी हा प्रकार चालूच असतो, फक्त एका वर्गातून दुसऱ्या वर्गात जाण्यासाठी. बाकी दुसरे काहीही साध्य होत नाही. परंतु कॉपी करणाऱ्याला वाटते आम्ही फार हुशार आहोत, आमच्या अंगात कला आहे, पण काहीच नसते. शेवटी ते स्वतःला फसवत असतात.